मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार दिनांक 18 मार्च शहाजी महाराज यांच्या जन्मदिनापासून वेरूळगडी येथून रथयात्रेस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. 45 दिवसाच्या प्रवासानंतर पुणे येथील लाल महालात रथयात्रेची सांगता होईल. रथयात्रेसोबत संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर, मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे यांच्यासह केंद्रीय पदाधिकारी आहेत, अशी माहिती विभागीय अध्यक्ष शिवश्री प्रशांत पाटील यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात दिनांक 23 रोजी सांगोला येथे रथयात्रेचं आगमन व स्वागत होईल. मिरवणूक नंतर पंढरपूरला मुक्कामी होईल. पुढे अकलूज टेंभुर्णी मार्गे येऊन कुर्डोवाडीला मुक्काम आहे व मिरवणुकीला उपस्थित राहणार आहेत. स्वागतानंतर अनेक पथकांसोबत व वाद्यासह रथयात्रा मिरवणुकीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात अभिवादन व पूजन करून चार हुतात्मा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून 7 वाजता चार हुतात्मा चौक येथे शाहिरी पोवाडेचा कार्यक्रम व तदनंतर त्याच ठिकाणी मार्गदर्शन सभेचं आयोजन केलं आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जी. के. देशमुख यांनी दिली.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.